नमस्कार मित्रांनो, आपल्या संस्कृतीत पितृपक्ष हे खूप महत्त्वाचे आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पितृपक्ष म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय आणि या काळात कोणकोणते विधी करतात. चला तर मग सुरुवात करूया. पितृपक्ष म्हणजे काय? पितृपक्ष म्हणजे भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षातील पंधरवडा, जो भाद्रपद वद्य प्रतिपदापासून सुरू होऊन भाद्रपद अमावस्यापर्यंत चालतो. या काळात आपण आपल्या पूर्वजांचे स्मरण करतो आणि त्यांच्यासाठी तर्पण आणि श्राद्ध करतो. तर्पण म्हणजे पाण्याने किंवा इतर विधीने पूर्वजांना तृप्त करणे, तर स्मरण म्हणजे श्रद्धेने त्यांना आठवण करून देणे. श्राद्ध म्हणजे काय? तर श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले संस्कार. एखाद्या व्यक्तीच्या आई किंवा वडील ज्या महिन्यात ज्या तिथीला स्वर्गवासी झाले असतील त्याच तिथीला त्यांच्या नावाने सवाष्ण अथवा ब्राह्मणास भोजन व दक्षिणा देणे म्हणजे श्राद्ध होय. श्राद्धाचे प्रकार. एक, हिरण्य श्राद्ध. ब्राह्मण बोलावून संकल्प सोडून त्याला दूध, केळी व पेढे देणे याला हिरण्य श्राद्ध म्हणतात. दोन, चटावरील श्राद्ध. ब्राह्मण बोलावून संकल्प सोडून श्राद्धाचा जो स्वयंपाक असतो तो व्यवस्थित करून ब्राह्मणांना व सवाष्णांना जेवू घालणे, त्यांना दक्षिणा देणे याला चटावरील श्राद्ध म्हणतात. अविधवा नवमी म्हणजे काय? अविधवा नवमी म्हणजेच भाद्रपद वैद्य नवमी. एखादी स्त्री सवाष्णपणीच वारली असेल व तिला मुलगा असेल तर या दिवशी तिचे स्मरण करून तिच्या नावाने एका सवाष्णीला जेवायस सांगतात, यालाच अविधवा नवमी म्हणतात. वडील हयात असेपर्यंत मुलाने ही विधवा नवमी करावी, पुढे करू नये. या दिवशी सवाष्णीला बोलावून तिला भोजन व दक्षिणा द्यावी. खणा नारळाने तिची ओटी भरावी. सवाष्ण मिळाली नाही तर केळीच्या पानावर वा पत्रावळीवर स्वतंत्र अन्न वाढून ते गाईला खाऊ घालावे. तिला हळद कुंकू लावावे. जेवणापूर्वी देवापुढे दक्षिणा ठेवावी. पक्ष पंधरावडा म्हणजे काय? भाद्रपद वद्य प्रतिपदा ते भाद्रपद अमावस्या या काळात पक्ष करण्याची प्रथा आहे, म्हणूनच याला पक्ष पंधरावडा म्हणतात. ज्या घरातील व्यक्ती ज्या तिथीला स्वर्गवासी झाली असेल त्याच तिथीला या पंधरावड्यात पक्ष करतात. काही अडचणीस्तव त्या दिवशी पक्ष न करण्यास जमल्यास सर्वपित्री अमावस्यास पक्ष करावा. या दिवशी दोन ब्राह्मण व एक सवाष्ण जेवायस सांगावी. पाच गोविंद विडे करावेत. इतर सर्व तयारी श्राद्धाप्रमाणेच करावी. श्राद्ध पक्षाच्या वेळी सपिंड पक्ष करावयाचा असेल तर घरातील गेलेल्या प्रत्येक माणसाचा पिंड तयार करतात. त्यात लहान मुले येत नाहीत. पण जी मुले बाळे गेलेली असतील त्यांच्या प्रित्यर्थ खिरीचा द्रोण घेऊन तो जमिनीवर लवंडतात, म्हणजेच या योगे त्यांनाही जेवू घालतात. पिंडासाठी पाऊण वाटीचा भात स्वतंत्र शिजवावा लागतो. अगदी जवळचे नातेवाईक गेलेले असतील तर प्रत्येकाच्या नावाने एक एक पिंड तयार करावा. बाकीच्यांच्याकरिता एकच मोठा पिंड तयार करतात.
सर्व पित्री अमावस्या म्हणजेच भाद्रपद अमावस्या. भाद्रपदातील अमावस्येला सर्व पित्री अमावस्या म्हणतात. या दिवशी आपल्या कुटुंबातील मृत झालेल्या व्यक्तींचे, विशेषतः ज्यांची निधनाची तिथी माहीत नाही वा आठवत नाही अशा सर्वांची श्राद्धे, महालय कार्ये पार पाडतात. मातामह श्राद्ध अश्विन शुद्ध प्रतिपदा. अश्विनातील प्रतिपदेला आईच्या वडिलांचे श्राद्ध करतात. यालाच मातामह श्राद्ध म्हणतात. यालाच दौहित्र पाडवा म्हणतात. या दिवशी ब्राह्मणाला भोजन व दक्षिणा देतात. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.